नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तिळाची वडी बनवणार आहे. गुळाचा पाक बनवून तिळाची वडी बनवायची आहे. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तिळाची वडी होते. कधी कधी काय होतं, गुळाचा पाक बनवत असताना तो फसला तर तिळाची वडी अगदी कडक होते. बनवायला सोपे आहे. 2-4 टिप्स आहेत, त्या जर छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी बनवणार असाल तर ती तिळाची वडी कुरकुरीत होईल आणि अगदी 5 मिनिटांमध्ये होते. बनवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही. झटपट होणारी, कमी साहित्यामध्ये होणारी अशी ही तिळाची वडी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी 1 वाटी तीळ घेतलेले आहे. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. 2 चमचे तूप लागणार आहे आणि पोळपाट आणि लाटणं आहे त्याला तूप लावून घेतलेलं आहे. ज्या भांड्यावरती आपल्याला वडी थापून घ्यायची आहे त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. बाजारामध्ये मिळतात अगदी पांढरे शुभ्र तीळ मिळतात, ते घेतलेले नाहीत. हे थोडेसे काळपट दिसतात ते तीळ घेतलेले आहेत. 1 वाटी जर तीळ, पाण्याचा आपण वापर करणार नाही. तुम्हाला सांगण्यासाठी मी पाणी इथं दाखवलेलं आहे. तुम्हाला जर वडी जी आहे ती मऊसूद जर बनवायची असेल तर त्यामध्ये 2 चमचे तुम्ही पाणी घाला. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत वडी बनवायची असेल तर पाणी घालायची गरज नाही. शक्यतो तिळाची वडी किंवा चिक्की बनवत असताना पाणी घालत नाहीत, परंतु काही जे वयस्कर लोक जर घरामध्ये असतील तर त्यांच्यासाठी जर तुम्हाला मऊ वडी बनवायची असेल तर 2 चमचे पाणी घालू शकता. गॅसवरती कढई ठेवली. कढई तापल्यानंतर आपल्याला तीळ त्यामध्ये घालायचे आहेत. म्हणजे तापलेल्या कढईमध्ये ज्यावेळी आपण तीळ घालतो त्यावेळी तीळ पटकन फुलतात आणि तीळ एकसारखे छान असे भाजले जातात. तीळ भाजून घेत असताना मंद आचेवरती आपल्याला हे तीळ छान असे फुलून येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं आहे, त्यामुळे एकसारखे तीळ छान असे फुलून येतील. 2 मिनिटांमध्ये लो फ्लेमवरती तीळ छान असे भाजले जातात. तीळ एकसारखे भाजले त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. कढईमध्ये तूप घातलं, त्यानंतर जो गूळ आहे तो चिरून घेतलेला आहे तो आपल्याला तुपामध्ये घालायचा आहे. वडी कुरकुरीत बनवायची आहे, म्हणजे खुसखुशीत वडी जर बनवायची असेल तर त्यामध्ये पाणी घालायचं नाही आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. गूळ एकसारखा वितळला की नंतर त्याचा पाक तयार होतो. तिळाची चिक्की बनवत असताना 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप घातल्यामुळे जी आपण चिक्की बनवणार आहे तिला छान अशी चकाकी येते, म्हणून तूप नेहमी घालायचं. गूळ विरघळेपर्यंत एकसारखं छान असं हलवून घ्यायचं आहे. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत एकसारखं ढवळत राहायचं आहे. गूळ एकसारखा विरघळलेला आहे आणि आता गुळाचा पाक व्हायला लागलेला आहे. तुम्हाला मी कसा चेक करायचा ते दाखवते. एका प्लेटमध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये गुळाचा जो पाक आहे त्याचे थोडेसे ड्रॉप सोडा. गुळाचा पाक अजून झालेला नाही. पाण्यामध्ये गुळाचे ड्रॉप सोडल्यानंतर त्याचा खडा बनतो आणि खट्ट असा आवाज येतो, त्यावेळी गॅस बंद करायचा. मी प्लेटमध्ये थोडेसे गुळाच्या पाकाचे ड्रॉप घेतलेले आहेत आणि तुम्ही ते पाहू शकता छान असा खडा तयार झालेला आहे. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणखी थोड्या वेळासाठी जरी गॅस चालू राहिला तर गूळ करपण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे पटकन गॅस बंद करायचा. तुम्हाला इथे गुळाचा जो पाक आहे त्याचा कलर पण चेंज झालेला दिसत असेल.
गॅस बंद केला आणि भाजलेले जे तीळ आहे ते यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. पटकन हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे, कारण हे थोडं जरी थंड झालं तर आपल्याला वडी थापता येत नाही. आपण जे चिक्की बनवणार आहे ती एकसारखी आपल्याला लाटता येत नाही आणि आपण त्यामध्ये पाणी घातलेलं नसतं, त्यामुळे मिश्रण पटकन कोरडं होतं. म्हणून सुरुवातीला पोळपाटाला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. मी तूप लावून घेतलेलं आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर मिश्रण गरम आहे तोपर्यंतच पोळपाटावरती मिश्रण काढून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच लाटण्याच्या साहाय्याने किंवा एखादी प्लेट किंवा वाटी घेऊन एकसारखं पसरून घ्यायचं आहे. मग तुम्हाला जशी जाडसर पातळ वडी बनवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही तिळाची वडी एकसारखी लाटून घेऊ शकता. माझी तिळाची वडी बनवण्याची पद्धत आहे, म्हणजे एक वाटी तीळ असतील तर त्यासाठी एक वाटी गुळाचं प्रमाण आहे. यापेक्षा जास्त गुळ घेऊ नका. तुम्ही या पद्धतीने कधी बनवली नसेल तर नक्की बनवून पहा. जास्त गोडसर असेल चक्की तर थोडीशी कडक होते, त्यामुळे नेहमी एक वाटी तिळासाठी एक वाटी गुळाचं प्रमाण मी घेते. या पद्धतीने एकदा नक्की बनवा. कमी गोड खाणाऱ्यांसाठी हे अचूक प्रमाण आहे. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंत पसरून घ्यायचं आणि लाटण्याच्या साहाय्याने एकसारखी आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे. जेवढी जाडसर पातळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाटून घेऊ शकता. लाटण्याला थोडंसं तेल लावलं म्हणजे मिश्रण चिकटणार नाही आणि एकसारखी पसरून घेता येते. मिश्रण गरम होतं त्यामुळे थोडंसं हलक्या हातानेच पसरून घ्यायचे आहे. थोडं जरी मिश्रण थंड झालं तर एकसारखं पसरवता येत नाही, त्यामुळे गरम आहे तोपर्यंत एकसारखं लाटून घ्यायचं. एका मिनिटामध्येच पसरून घेतलं तर नाहीतर हे मिश्रण कठीण होतं आणि आपल्याला एकसारखे त्याचे हे गरम आहे मिश्रण तोपर्यंतच काप करून घ्यायचे आहे, नंतर आपल्याला वडी कट करता येत नाही. एकसारखं पसरून घेतलेलं आहे आणि गरम आहे तोपर्यंतच कट मारून घेतलेले आहेत, म्हणजे नंतर आपल्याला एकसारखे त्याचे काप करून घेता येते. थोडंसं कट मारून घेतलं की वडी पटकन आपल्याला कट करता येते. तिळाची चक्की थंड झाल्यानंतर काढून घ्यायची आहे आणि अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा वड्या झालेल्या आहेत. थोडंसं थंड झालं की काढायचं, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. या बनवून ठेवल्या तर 2 महिने खराब होत नाहीत, परंतु तोपर्यंत टिकतच नाहीत. मुलांना एवढ्या आवडतात आणि मी या पद्धतीनेच बनवते. माझी ही बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. दिसायला अगदी सुरेख दिसणाऱ्या तशाच त्या खुसखुशीत आहेत आणि चवीलाही छान लागतात. झटपट होतात, कमी साहित्यामध्ये होणारे अशी ही तिळाची वडी आहे. या संक्रांतीला या पद्धतीने नक्की बनवून पहा. बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.